जोपर्यंत आमचा सरकार बोलून आमचा प्रश्न सोडवणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार. ही जी तुमची ताकद आहे त्यासाठी मी सलाम करते. सावित्रीबाई फुलेच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि पुन्हा आपण सगळेजण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा जो आदर सत्कार केला. खरं तर या विभागाची मंत्री म्हणून काम करण्याचं सौभाग्य मला मिळालं. त्यावेळेला आपण खूप सारे निर्णय घेतले, खूप साऱ्या गोष्टी घेतल्या. मी आज पण प्रयत्न नक्की करणार आहे आणि मी तुम्हाला आश्वासन देते, मी आता विरोधी पक्ष नेत्यांना बोलणार आहे आमच्या, की आमच्या विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा या संदर्भात सरकारला धारेवर धरावं आणि त्यांना सांगावं विजय वडेट्टीवारांनी की तुम्ही इथल्या लोकांना शिष्टमंडळाला बोलवून घ्या. जयंत पाटील साहेबांना पण बोलणार आहे. मला आनंद आहे की सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब आता या ठिकाणी येणार आहेत असं मला कळलं. हा, ते येत आहेत. महाविकास आघाडी म्हणून आपल्या सगळ्यांची एक भूमिका असली पाहिजे, अंगणवाडी सेविकांना शासकीय दर्जा.